अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. मैत्रिणींनो, स्वामी महाराज तुमच्या सर्व इच्छा पूर्ण करो हीच त्यांच्या चरणी प्रार्थना करते आणि आपल्या व्हिडिओला सुरुवात करते. तर व्हिडिओला सुरुवात करण्याचा हा आजचा हा आजचा हा विषय आहे की स्वयंपाक कसा करावा किंवा स्वयंपाक करताना आपण कुठले नियम पाळावे. तुमच्या घरात जर स्वयंपाक करताना कुठले वातावरण असतं आणि कसं असतं हेसाठी मी तुम्हाला एक मंत्र देणार आहे. तो मंत्र खूप असा दैविक मंत्र आहे, जेणेकरून आपण स्वयंपाक करताना जे असं वाईट मनात विचार येतात ना ते आपल्या येणार नाही. त्याच्यासाठी हा एक मंत्र मी तुम्हाला देणार आहे. तर तो व्हिडिओ तुम्ही स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा. तर तुम्हाला तर माहीत आहे आपण स्वयंपाक करतो. स्वयंपाक करत असताना आपल्या मनात जी स्वयंपाक करणारी व्यक्ती, घरातली जी व्यक्ती स्वयंपाक करते, जी महिला स्वयंपाक करते, तिचे स्वयंपाक करताना तिच्या मनात कसं वाईट विचार येतात, तर तेच वाईट विचार आपण कोणाला मनात कोणाबद्दल आपण शिवीगाळ किंवा अभद्र तर बोलतच असतो, तेच वाईट विचार आपण स्वयंपाक करणाऱ्याच्या हातातून त्या जेवणात उतरत असतात. त्यामुळे जे तो अन्न भ्रमण करेल त्याच्याच मनात तसेच ते विचार उतरतात. त्यामुळे ते स्वयंपाक करणारी व्यक्ती कशी पाहिजे, तर स्वयंपाक करताना काय करायचं, आपण एखादा मंत्र म्हणायचा किंवा आपण एखादा जप तुम्ही कुठल्याही देवाचा करू शकता. यथाशक्ती तुम्हाला कुठल्या देवाचंच नामस्मरण जास्त आवडत आहे ते तुम्ही करू शकता. असं नाही की तुम्ही स्वामी समर्थाचेच नामस्मरण करा. तुम्हाला जर विठ्ठलाचे नामस्मरण करायला आवडत असेल, रामाचे किंवा देवीचा एखादा कुठला जपही जर तुम्हाला करायला आवडत असेल तर तुम्ही तो पण करू शकता. तर खाणं एखाद्या जप ही असं करताना तर आप खाणारे ते स्वयंपाकात उतरतं आणि खाणाऱ्याचं मन पण निर्मळ होतं किंवा त्याच्या मनात असे वाईट विचार येत नाहीत, त्यांचे मन शुद्ध होतं. आपण स्वयंपाक करणाऱ्याच्या व्यक्तीच्या हातून जी ऊर्जा ती स्वयंपाकात उतरलेली असते तीच खाणाऱ्याच्या व्यक्तीच्या पण पोटात जाते. त्यामुळे त्या खाणाऱ्या व्यक्तीचे मनसुद्धा शुद्ध होते, त्यांचे मन शुद्ध होते, समाधानी राहतात ते दिवसभर, असे वास्तुशास्त्रात तर सांगितलेच आहे. तर त्याच्याबद्दल काय करायचं, तर स्वयंपाक करणाऱ्या व्यक्तीने काय करायचं, तर सारखं देवाचं नामस्मरण करत राहायचं. हे तर आपल्याला सर्वांना माहिती आहेच की असं म्हणतात की जे ज्याच्या घरी इतरांचं लुबाडून आणलेले पैसे असतात, धन असतात, त्यांच्या घरी खाऊ नसा खाऊ नका असं गुरुचरित्रात तर तुम्हाला सांगितलेलं माहीतच आहे. त्यामुळे परान्न हे तुम्ही जास्त घेऊ नका असे तर सांगितलं आहे, हे तर तुम्हाला माहीतच आहे. त्यामुळं अन्न कसं घ्यावं हे तर तुम्हाला मी सांगते. तुम्हाला तर माहिती आहे आपण मंदिरात गेल्यावर काय होतं, तर आपण घरी कितीही स्वयंपाक करताना सामान टाकलं, मसाला वापरला तरी स्वयंपाक हा रुचकर बनतच नाही. हा तर अनुभव प्रत्येक गृह गृहिणीला असेलच, म्हणजे प्रत्येक महिलेला. तर आपण बघतो की मंदिरात थोडं जरी सामान वापरलं तर तो प्रसाद सर्वांनाच आवडतो. का? कारण तो मनोभावे आणि देवासाठी प्रसाद केलेला असतो आणि तो प्रसाद करताना ते देवाचंच मा नामस्मरण त्यात उतरलेलं असतं, त्यामुळे तो प्रसाद आपल्याला खूप छान लागतो. तर तसंच आहे, आपण कुठलाही स्वयंपाक करताना आपण प्रसन्न आणि देवाचं नामस्मरण जर त्यात उतरलं तर आपला तो घरचं जेवण पण सेम प्रसादासारखं लागेल, हे तुम्हाला तर माहितीच आहे. तर आता हे स्वयंपाक करताना आपण कुठला मंत्र म्हणायचा बरं, तर हा मंत्र आहे श्री अन्नपूर्णाय नमः, श्री अन्नपूर्णाय नमः, श्री अन्नपूर्णाय नमः असं म्हणत म्हणत तुम्ही हा स्वयंपाक करा. तर बघा तुम्ही आठच दिवसात हा मंत्र करून बघा तर तुम्हाला कळेल की किती दैवी शक्ती त्या आपल्या जेवणात उतरली आणि ह्याच्या रिझल्ट तुम्हाला नक्कीच पाहायला मिळतील, कारण आपल्या विचारात पण फरक पडलेत, आपल्या वाणीत पण फरक पडेल. तर हा तुम्ही मंत्र नक्की ट्राय करा, तुम्हाला आजारपण पण तुमचे दूर पळतील, मन तृप्त होईल. तर हा मंत्र तुम्ही म्हणा श्री अन्नपूर्णाय नमः. हा जर मंत्र तुम्हाला म्हणले अगोदरच, हा जर मंत्र म्हणायचा नसेल तर तुम्हाला कुठल्याही देवाचं नामस्मरण करायचं आहे, कुठल्या देवाचं तुम्हाला आवड आहे तो मंत्र म्हटला तरी चालेल. तुम्हाला देवाचं, देवीचे, कुठल्याही गुरुचे नामस्मरण करायला आवडेल त्यांचं तुम्ही हे नामस्मरण करा आणि श्री अन्नपूर्णाय नमः हा मंत्र नक्की स्वयंपाक करताना म्हणा. तुमच्या घरातील सर्व आजारपण दूर होईल आणि सगळे घरातील वातावरण हे प्रसन्न राहील. त्यामुळं स्वयंपाक करणाऱ्या व्यक्तींनी ना नेहमी नेहमी हसतमुख आणि कुठलेही वाईट वाईट विचार क न आणणे हाच हा एक नियम आहे. त्यामुळे आपले घरातील वातावरण, आपल्या घरच्यांचे विचार पण खूप बदलतील. तर तुम्ही हे नक्की ट्राय करून बघा. श्री स्वामी समर्थ.